लोणंद नगरीत दुर्मिळ वटवाघूळ पक्षी दाखल, सर्वत्र कुतूहल. लोणंद शहरात लोणंद शिरवळ रोडवर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात निलगिरीच्या उंच वृक्षावर अनेक वटवाघूळ पाहावयास मिळत आहेत. त्यामुळे येणारे जाणारे पादचारी, प्रवासी या वटवाघुळांना पाहून कुतूहल निर्माण करतात. पूर्वी सर्वत्र हा पक्षी पाहावयास मिळत होता, परंतु हल्ली वटवाघूळ पाहण्यासाठी प्राणीमित्र, ग्रामस्थ, पादचारी कुतूहलाने या वटवाघुळाकडे पाहतात. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी, पंचक्रोशीतील पक्षीप्रेमींनी हा दुर्मिळ पक्षी जरूर पाहावा, कारण वटवाघूळ सध्या लोप पावत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी दिलीप वाघमारे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.